बघता बघता 2024 हे वर्ष संपलं सुद्धा. 2024 हे वर्ष कधी सुरू झालं आणि कधी संपलं हे कळलं सुद्धा नाही. 2025 या वर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी आणि 2024 या सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. तर त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. 2024 या सरत्या वर्षाला निरोप देताना एक महत्त्वाची पहिली गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे remove junk. बघा, कवी केशवसुत यांनी तुतारी कवितेत म्हटलेले आहे, जुने जाऊ द्या मरणा लागुनी जाळून किंवा पुरून टाका, सरतन एका ठाई टाका, एक तुतारी द्या मज आणून, फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदून टाकीन सर्व गगने दीर्घची छात्या किंकाळे, अशी तुतारी द्या मज आणून. आता इथे तुतारी हे राजकीय अर्थाने घ्यायचं नाहीये, तर कवी केशवसुत अर्थात कृष्णाजी केशव दामले यांच्या तुतारी कवितेतील या ओळी आहेत, परंतु अतिशय कमी शब्दात आणि अतिशय मार्मिक असा अर्थ त्यामध्ये दडलेला आहे. बघा, जुन्या जे काही निगेटिव्ह थिंकिंग किंवा जुन्या काही कटू अनुभव, वाईट अनुभव या 2024 वर्षामध्ये आपल्याला आलेले असतील तर ते मनामध्ये साठवून न ठेवता ते काढून टाकायचे आहे मनातून. त्या जुन्या आठवणी जे आहेत, कटू आठवणी, ते जाळून किंवा पुरून टाका, जे शब्दशः अर्थ न घेता ते आपल्या मनातून काढून टाकायचे. बघा, remove junk. The junk हे तीन प्रकारचे असतात. पहिलं आहे फिजिकल जंक, दुसरं आहे इमोशनल जंक, तिसरं आहे सोशल जंक. जंक तीन प्रकारचे असतात, फिजिकल जंक, मेंटली जंक आणि सोशली जंक. तर पहिलं जे आहे, आपण स्वतःपासून सुरुवात करायची. फिजिकली जंक, आपण स्वतः स्वच्छ राहायचं आहे, आपले रूम, आपलं घर, परिसर सर्व स्वच्छ आपण ठेवायचं आहे. जे आपले जुने कपडे असतील, जुन्या निरुपयोगी वस्तू असतील, जे आपण म्हणजे ज्या वस्तू तुटलेल्या आहेत त्याचा उपयोग नाही परंतु आपण ते सांभाळून ठेवलेले आहेत, किंवा जुने कपडे जे आपण आता घालत नाही आहोत आणि फाटलेले आहेत परंतु तरीसुद्धा आपल्या कपाटामध्ये ते तसेच पडून आहेत, तर हा झाला फिजिकली जंक. तर ते सगळे आपल्याला काढून टाकायचे आहेत, म्हणजे रिमूव्ह करून टाकायचे आहेत. आणि बघा, तुम्ही हे ट्रायल करून बघा की तुम्हाला सुद्धा स्वतःला अतिशय व्यवस्थित आणि छान वाटतं. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे मेंटली जंक. बघा, आताच सांगितलंय की मनामध्ये आपण सर्वच विचार हे साठवून ठेवत असतो, चांगले अनुभव, वाईट अनुभव सर्वच आपल्या मनामध्ये हे साठवून ठेवल्यामुळे काय होत आहे, मनावरती ताण वाढत जातोय. एखादी वस्तू जर आपण अशी हातामध्ये थोडा वेळ धरून ठेवली तर आपल्या हाताला देखील कळ लागते, ती तसंच आपल्या मेंदूचं देखील आहे. आपण त्यामध्ये खूप सारं असं म्हणजे वाईट विचार आणि सतत तेच तेच आपल्या डोक्यात निगेटिव्ह थिंकिंग जर येत राहिला तर आपण आपलं शरीर जसे सिम्पटम तयार करत असतं. त्यामुळे निगेटिव्ह विचार किंवा वाईट अनुभव जे आहेत ते पण आपल्याला रिमूव्ह करायचे. मेंटली जंक आपल्याला जो आहे, ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होतोय ते काढून टाकायचं आहे.
असं केल्याने आपलं म्हणजे मन पण आपलं निर्मळ होऊन जात आहे. जसं आपलं शरीर आंघोळ केल्यानंतर निर्मळ होऊन जात आहे, तसं आपलं मनाचं देखील आपल्याला करायचं आहे. 3 नंबरचं जे आहे सोशली जंक बरं का. आता यामध्ये सोशल मीडियाचा आपल्याला लिमिटेड वापर करायचा. तुमच्या मोबाईलमध्ये जे असे अननेसेसरी ॲप्स असतील की ज्याच्यामुळे तुमचा खूप सारा वेळ वाया जातो आहे आणि त्याचा तुम्हाला उपयोग पण देखील होत नाही आहे, तर असे जे ॲप्स आहेत ते डिलीट करून टाकायचे आहेत. आणि जितकं सोशल मीडियापासून आणि स्क्रीन टाईम जितका कमी करता येईल तितकं कमी आपल्याला स्क्रीन टाईम कमी करायचा आहे. आणि त्यापेक्षा आपल्याला आपले छंद जोपासायचे आहेत, वाचनाकडे, लिखाणाकडे आपल्याला जास्तीत जास्त फोकस करायचा आहे. तर अशा प्रकारे पहिली एक गोष्ट आहे रिमूव्ह जंक. तर या 2024 या सरत्या वर्षाला निरोप देताना ही एक गोष्ट नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला 2025चं जल्लोषात स्वागत करता येईल. 2 नंबरची गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे Gratitude. बघा, ज्या व्यक्तींमुळे, ज्या गोष्टींमुळे, ज्या वस्तूंमुळे 2024 हे वर्ष आपल्याला आनंददायी गेलं, तर अशा व्यक्तींबद्दल, वस्तूंबद्दल, ठिकाणांबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची. देवाचे देखील आपल्याला आभार मानायचे आहे की 2024 या वर्षामध्ये देवाने आपल्याला सुखरूप 2024च्या अंतिम टप्प्यापर्यंत आणलेला आहे आणि 2025मध्ये देखील आपल्याला आपल्या वाट्याला काही आनंदाचे क्षण येवो म्हणून देवाकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि ज्या ज्या व्यक्तींमुळे 2024 हे वर्ष आनंददायी गेलं, तुम्हाला स्पेशल फील झालं, अविस्मरणीय असे अनुभव आले, अशा व्यक्तींबद्दल, वस्तूंबद्दल, ठिकाणांबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आणि 2025मध्ये देखील त्या व्यक्ती, वस्तू, ठिकाणं परत आपल्या आयुष्यात येऊ दे म्हणून देवाकडे प्रार्थना करायची. Do you believe in manifestation? I believe. I don't know you believe or not. पण बघा, Manifestation मध्ये खूप अशी पॉवर आहे. ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्टीची स्ट्रॉंग अशी इच्छा आपल्या मनामध्ये व्यक्त करत असतात आणि त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो की ती गोष्ट, ती वस्तू, ती व्यक्ती आपल्याला मिळाली पाहिजे आणि देवाकडे आपण, युनिव्हर्सकडे म्हणजे आपण ती मागत असतो आणि त्यासाठी प्रयत्न पण करत असतो, तर त्यावेळेस ती व्यक्ती, वस्तू आपल्या आयुष्यात नक्की येते. तर हे तुम्ही करून बघा. म्हणून 2024 या सरत्या वर्षाला आपल्याला सर्व घटकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि 2025चं स्वागत आपल्याला खूप आनंदात आणि उत्साहात आणि पॉझिटिव्ह थिंकिंगने करायचं आहे. आता 2024चा निगेटिव्ह थिंकिंग आपण काढून टाकले आहे, जंक रिमूव्ह केलेले आहेत. त्यानंतर आपण Gratitude पण आहोत, म्हणजे कृतज्ञता देखील आपण व्यक्त केलेली आहे. आता पार्टी तो बनती आहे, 31st म्हटल्यावर पार्टी तर झालीच पाहिजे. 2024ला निरोप देताना पार्टीसाठी नक्कीच काही ना काही नियोजन प्रत्येकाने केलेलं असणार आहे. तर त्यासाठी पण काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे.
तर पहिली गोष्ट पार्टीसाठी एक लक्षात ठेवायची आहे की 31च्या नावाखाली आरोग्याची हेळसांड नको. की बघा की मी 1 जानेवारीपासून उत्तम आरोग्याचा आणि वजन कमी करण्याचा संकल्प करणार आहे असं जर तुम्ही ठरवलं असेल आणि 31ला पार्टीच्या नावाखाली किंवा एन्जॉयमेंटच्या नावाखाली आपण खूप फॅटी पदार्थ खात असाल, तेलकट, त्यानंतर ज्या ज्या खूप अति गोड की ज्यामुळे वजन वाढू शकतं असे पदार्थ तुम्ही जर खात असाल तर तुमचा हा 1 जानेवारीपासून वजन कमी करण्याचा संकल्प हा पूर्ण होऊ शकणार नाही. तर कल करे सो आज कर, आज करे सो अब कर. म्हणून तुम्ही जे काही संकल्प करणार आहात 2025 या वर्षामध्ये तर त्याची सुरुवात 31 डिसेंबरपासूनच करा. आरोग्याची हेळसांड करू नका. पार्टीच्या नावाखाली ज्या गोष्टी तुम्ही केलेल्या नाही आहेत, मद्यपान करणं, धूम्रपान करणं, त्यानंतर आरोग्याची हेळसांड करणं, या गोष्टी अजिबातच आपल्याला करायच्या नाही आहे. आपलं आरोग्य हा सर्वोत्तम दागिना आहे आणि त्यामुळे आपल्याला आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. बघा, सेलिब्रेशन आणि जेवण यांचा परस्पर संबंध लावला जातो. कुठलाही काही सेलिब्रेशन असो की सगळ्यात आधी आपल्या डाएटवरती त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे आपण आनंद व्यक्त करा, परंतु त्याबरोबरच आपल्या आरोग्याची देखील काळजी घ्या. पार्टीच्या नावाखाली, 31st एन्जॉयमेंटच्या नावाखाली कर्णकर्कश म्युझिक लावणं, धांगडधिंगा घालणं, त्यानंतर पैशांची उधळपट्टी करणं, अन्नाची नासाडी करणं, या गोष्टी गरजेच्या आहेत का? स्वतःच्या मनाला विचारा, एक पॉज घ्या आणि विचारून बघा की या नेसेसरी गोष्टी आहेत का आपल्या आयुष्यात. एन्जॉयमेंटच करायचं आहे, आनंदच जर साजरा करायचा आहे तर आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या फ्रेंडसोबत आपण छोटंसं गेट टुगेदर करू शकतो. त्यासाठी इतकं जोरजोरात म्युझिक आणि इतर काही ठिकाणी लहान मुलं असतात, वृद्ध वयस्कर व्यक्ती असतात की ज्यांना या आवाजाचा त्रास होऊ शकतो. तर आपण एन्जॉय करताना इतरांना त्रास होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि पाश्चात्यांचं अनुकरण करण्यापेक्षा, सो कॉल्ड मॉडर्न म्हणून मिरवण्यापेक्षा आपण आपली जी भारतीय संस्कृती आहे तिचं जर थोडंसं अनुकरण केलं तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. खरं तर मराठी नवीन वर्ष हे गुढीपाडव्यालाच सुरू होत असतं, आपण तेव्हाच ते साजरं करत असतो. परंतु कॅलेंडर बदलत आहे म्हणून सर्वजण करताय म्हणून आपण देखील 31st celebration करतो, ठीक आहे करा, परंतु सेलिब्रेशन करताना इतरांना त्रास होणार नाही याची काळजी जरूर घ्या. शांत निवांत ठिकाणी आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर आपल्या आवडत्या पदार्थांची मेजवानी जरूर करा. अतिशय शांत संगीत ऐका. इतरांना त्रास होईल असं करून जर आपण सेलिब्रेशन करत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला स्वतःला तर आनंद मिळणार नाही, इतरांनाही आनंद मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. चला तर मग रिकॉल करूया 2024 मधील चांगले अनुभव. चांगल्या वाईट अनुभवांची गोळाबेरीज करूया. जे वाईट आहे ते रिमूव्ह करूया, जे चांगलं आहे ते आपण आपल्या 2025 मध्ये देखील आपल्या आयुष्यात आणूया. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे असं म्हटलेलं आहे.
येणाऱ्या 2025 या 9 वर्षाच्या या वर्षाकडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स. धन्यवाद.